तुळसकर कॉलेज ऑफ फार्मसी येथे स्टुडंट्स इंडक्शन कार्यक्रम, प्रथम वर्ष डी. फार्म विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन. तुळसकर कॉलेज ऑफ फार्मसी, हिंगणघाट येथे 25/11/2024 रोजी कॉलेजच्या सेमिनार हॉलमध्ये स्टुडंट्स इंडक्शन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. हा एक खास क्षण पालकांसोबत सामायिक केला गेला, जो एका नवीन अध्यायाची सुरुवात करत आहे, जिथे परंपरा आकांक्षा पूर्ण करते. प्रसंगी अध्यक्ष म्हणून डॉक्टर उमेश तुळसकर, अध्यक्ष, विकास शिक्षण संस्था, हिंगणघाट, तर प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर नयना शिरभाते, सचिव, विद्या विकास शिक्षण संस्था, हिंगणघाट, डॉक्टर किशोरचंद्र रेवतकर, प्राचार्य, विद्या विकास महाविद्यालय, समुद्रपूर, आयोजक डॉक्टर महेंद्र गुंडे, प्राचार्य, तुळसकर फार्मसी कॉलेज, हिंगणघाट यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलनाने करण्यात आली. विद्यार्थ्यांना नवीन वातावरणाशी एकरूप व मोकळे करणे, बॅचमध्ये तसेच प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांमध्ये संबंध निर्माण करणे, जागरूकता, संवेदनशीलता आणि स्वतःची समज विकसित करणे या उद्देशांसह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. उद्घाटनपर भाषण प्राचार्य डॉक्टर महेंद्र गुंडे यांनी केले. त्यांनी संस्थेची माहिती, महाविद्यालयातील सुविधांसह प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा परिचय यावर विशेष भर देऊन कार्यक्रमाचे महत्त्व सांगितले. प्रमुख पाहुणे डॉक्टर किशोर रेवतकर यांनी आपले ज्ञान, आनंदी जीवन आणि शिक्षणाचे महत्त्व या शब्दांत उपस्थितांना संबोधित केले. तसेच विद्यार्थ्यांना प्रेरक कथा सांगितल्या, ज्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या जीवनाचे ध्येय योग्यरित्या अभ्यासण्यासाठी प्रेरित होईल. संस्थेच्या सचिव डॉक्टर नयना तुळसकर यांनी शिस्तबद्ध शिक्षणाच्या महत्वावर भर दिला आणि त्यांनी डी. फार्म कोर्स नंतर आरोग्य सेवा व्यवसायातील मार्ग आणि संधी याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. स्ट्रेस मॅनेजमेंटचे कौशल्य आणि सर्वांगीण विकासासाठी सकारात्मक वातावरण विद्यार्थ्यांसाठी कसे उपयुक्त आहे हे त्यांनी सांगितले. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर उमेश तुळसकर यांनी शिक्षण प्रक्रिया, शिकण्याची प्रक्रिया आणि कार्यप्रक्रियेत फरक सांगितलं. त्यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या आयुष्यातील हा नवीन टप्पा आत्मविश्वासाने आणि दृढ निश्चयाने स्वीकारण्यासाठी प्रोत्साहित केले. त्यांनी विद्या विकास शिक्षण संस्थेची दृष्टी आणि ती विद्यार्थी केंद्रित कशी आहे हे समजावून सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक अंजू तन्ना यांनी केले, तर आभार प्राध्यापक राकेश जोशी यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. ब्युरो रिपोर्टर हर्षाली बावणे, नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी, हिंगणघाट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.